Kolhapur शहराला लागून असलेली गावं आणि शहरातील काही प्रभाग एकत्र करून गावांच्या वेशीवर कचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्याचा महापालिकेकडून प्रयत्न सुरू आहे. त्याला शहरालगतच्या अकरा गावांनी सकारात्मकता दाखवली आहे. याबाबत महापालिकेत बैठक झाली. महापालिका आणि ग्रामपंचायतींनी संयुक्तपणे कचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प राबवून स्वच्छतेला प्राधान्य देण्याबाबत चर्चा झाली. Kolhapur शहरालगत असणाऱ्या अकरा ग्रामपंचायतींच्या हद्दीतील कचरा प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं बुधवारी आयुक्त कार्यालयात बैठक झाली. सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील आणि मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांनी यावेळी विविध सूचना केल्या. या बैठकीत शिंगणापूर, गांधीनगर, वडणगे, उजळाईवाडी, मोरेवाडी, वाडीपीर, पाचगाव, सरनोबतवाडी, गडमुडशिंगी, उजगाव आणि कळंबा या अकरा ग्रामपंचायतींच्या हद्दीतील रोज निर्माण होणाऱ्या कचऱ्याबद्दल चर्चा केली. या ग्रामपंचायतींच्या हद्दीत सुमारे दोन लाख ऐंशी हजार लोकसंख्या आहे. इथल्या घरातून आणि हॉटेल, कार्यालय यातून दररोज एकशे पंच्याऐंशी टन कचरा निर्माण होतो. त्यापैकी एकशे पंचवीस टन कचरा संकलित केला जातो, तर साठ टन कचरा रोज उघड्यावर टाकला जातो. त्यामुळं सगळा परिसर बकाल होत असून कचरा कुजून प्रदूषण वाढत असल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. या सर्व ग्रामपंचायतींच्या परिसरातील एकशे पंच्याऐंशी टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी प्रतिदिन दोनशे टन क्षमतेचा प्रकल्प राबवणं गरजेचं आहे. त्यासाठी Kolhapur महापालिका आणि संबंधित ग्रामपंचायतींनी एकत्र येऊन गावांच्या वेशीवर घनकचरा प्रकल्प राबवावा अशी संकल्पना मांडण्यात आली. त्याला या अकरा गावातील प्रतिनिधींनी सकारात्मकता दाखवली. हा प्रकल्प होईपर्यंत रोजचा कचरा महापालिकेच्या प्रकल्पांवर स्वखर्चानं नेऊन देण्याची तयारी संबंधित ग्रामपंचायतींनी दाखवली. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी त्या अकरा ग्रामपंचायती आणि Kolhapur महापालिकेच्या वतीनं पुढील आठवड्यात वरिष्ठ प्राधिकरणाकडे प्रस्ताव सादर केला जाणार आहे. जर खरोखर या ग्रामपंचायतींनी पुढाकार घेतला तर नक्कीच Kolhapur शहरात प्रवेश करणाऱ्या रस्त्याकडेला पडलेला कचरा नाहीसा होईल आणि स्वच्छ भारत अभियान प्रामाणिकपणे राबवलं जाईल.